हाय गुड इव्हनिंग मित्रांनो, कसे काय मजेत ना? मजेतच राहायचं. तर आता लय दिवसातून व्हिडिओ धरला आहे. आता आम्ही निघालो दुकानात. आणि तो का शेजारच्या एकाचं सहा महिन्यात घराचं काम पूर्ण झालं, प्लास्टर वगैरे होऊन किती मस्त घर दिसतंय बघा. पूर्ण सिंगलच मजले आहे पण डबल मजले असल्यासारखं दिसतंय. तर त्यासाठी काय त्याने आयडिया केली बघूया. तर तर चला तुम्हाला मी घराचा व्हिडिओ दाखवतो. मस्तपैकी घर आहे बघा, शेजारीच बांधले सहा महिन्यात. तिकडे एक घराचं काम चालू आहे, दोन तीन महिन्यात झालं. तर ती पण स्पीडमध्ये काम चालू आहे, ते पण इथनं तुम्हाला जावतो. केरळमध्ये लय स्पीडमध्ये घराचे कामं करते ती, मस्तपैकी मजबूत आणि घराचे कामं करते ती. ही आपली फुलाची झाडं. तर हे बघा, जा आपण त्या घरापाशी काही कंड तुम्हाला दावतो मस्तपैकी. तर आधी तिकडच्या घराचं काम बघा चालू आहे, डबल मजली ती पण आहे. एक एक तीन महिन्यातच ते काम बघा किती पूर्ण होत आलं आहे, डबल मजली काम. काय डबल मजली घराचं काम चालू आहे तिकडं. शहरामध्ये बांधकाम आहे, किती स्पीडमध्ये बघा. गेल्या आठवड्यातच खायचा स्लाब पडला होता, तर वरची भिताडं संपत आली. आणि मी म्हणलेलं तुम्हाला बघा, हे काय हे आपलं घर आहे शेजारी. आणि इथंच बघा हो काय कसं मस्तच आहे. हे आहे पोर्च. हे पुढचं फक्त आत काय जाय नको, मालक नाही तिथं, मालक असताना आपण आत त्याला व्हिडिओ धरू. तर हे बघा वर कसं केलं आहे का डबल मजल्यासारखं. तर हे बघा काय इथं सीट आउट आहे, सीट आउटच्या वर असं बसायसारखं केलं आहे. पण हे वरती काही खोल्या वगैरे नाही ती, पण त्यांनी साईडला बांधकाम कसं केलं आहे बघा. इकडं असं इकडं उंच नेलं आहे, इकडं असं पण उंच नेलं आहे. वरती नुसती एक भिंत बांधून इथं बघा मोकळी जागा सोडली मागं दरवाजासाठी खास. ते काय दरवाजा नसणार आहे, मोकळंच असणार आहे. मागं बघा त्यातनं झाडंसुद्धा दिसते ते, म्हणजे मागं सगळं मोकळंच आहे. ते दरवाजा आहे, वरती जाऊन एखादी मस्त व्हिडिओ काढू. पण आता बघा समोरून कोणाला असं करायचं असलं तर मस्तपैकी करतं बघा, डबल मजल्यासारखं घर दिसतंय मस्तपैकी. तर चला मित्रांनो, छोटासाच व्हिडिओ. तर निघालो दुकानात. इकडं बघा इकडच्या घराचं काम. हे बघा आपलं घर आहे. इथं कसं आपल्या घराला बसायला केलं आहे मस्तपैकी. शोभा चल. तर चला आता निघालो दुकानात. वाटलं मग घर मस्तपैकी. कशा होती घराचं दार. निघालो आम्ही आता दुकानात मस्तपैकी. तर चला, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. म्हणजे व्हिडिओला व्ह्यूज जास्त मिळेल की मला पुढचा व्हिडिओ टाका वाटेल मस्तपैकी. तर या घरात आपण मस्तपैकी परत मोठा आतून फिरून मस्त व्हिडिओ काढू. छोटंसं आहे, आठशे पन्नास स्क्वेअर फीटमध्ये सिंगल मजलीचं घर पण डबल मजली दिसतंय. तर ओके बाय. शोभाला काय सांगायचं आहे का?
ठेवा आता, चला.
ठेवा आता, चला आता. Okay bye.